लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स उत्पादक संघटना अर्थात the Indian Electrical and Electronics Manufacturers Associations यांनी आपल्या नाशिकमध्ये विस्तारीकरणाची महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तसेच येत्या काळात आयईईएमएच्या माध्यमातून इलेकरामाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 22 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान इलेक्रामाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महत्त्वाच्या कार्यक्रमातून इलेक्ट्रिकल उद्योगाला जागतिक व्यासपीठ हे खुलं करून दिलं जाणार आहे. यंदाच्या महोत्सवामध्ये 1100पेक्षा जास्त प्रदर्शकांचा सहभाग राहणार आहे. 4 लाख व्यावसायिक प्रदर्शनाला भेट देणार असल्याचं, यंदाचा उपक्रम नवीन विक्रम प्रस्थापित करणार असल्याचं बोललं जात आहे. 1500पेक्षा अधिक B2B meeting, 600पेक्षा अधिक होस्टेड बायर्स वेगवेगळ्या 80 देशातून उपस्थित असतील. त्यामुळे यंदाचा उपक्रम हा सर्वाधिक विशाल, आकर्षक आणि परिणामकारक ठरणार आहे यात शंका नाही, असा दावा आयईईएमएच्या वतीनं केला जात आहे. दरम्यान या सर्व संदर्भात नुकतीच पत्रकार परिषद पार पडलेली असून संजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत अधिकची माहिती दिलेली आहे.
माझं नाव संजय चिंतामण कुलकर्णी आहे. मी इमाचं वेस्टर्न रिजन कमिटीचा चेअरमन आहे. ह्या पर्टिक्युलर हे जे ऑकेजन आहे, त्या ऑकेजन हे इलेक्रामा 25 याची माहिती देण्यासाठी आम्ही इथे नाशिकात आलो आहोत. इलेक्रामा 25, इलेक्रामा हे जगातलं, वर्ल्डमधलं सगळ्यात मोठं एक्झिबिशन आहे इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीसाठी. याच्यामध्ये जी माणसं व्हिजिट करण्यासाठी येणार आहेत, गेल्या वर्षी ही 4 लाख लोकं व्हिजिट करायला आली होती भारतातून आणि परदेशातून. यावर्षी आम्ही अँटिसिपेट करतो आहे साधारणपणे 5 लाखाच्या आसपास फुटफॉल होईल, व्हिजिट करायला लोकं येतील. त्याचप्रमाणे एक्झिबिटर्स इथे आहेत. हे एक्झिबिटर्स 1100च्या वरती आहेत एक आणि हे जे एक्झिबिटर्स आहेत, ह्याच्यामध्ये स्मॉल स्केलमधले आहेत, मीडियम स्केलमधले आहेत, लार्ज स्केलमधले आहेत. सबंध जो एरिया आहे एक्झिबिशनचा, तो काही लाख स्क्वेअर फूटमध्ये कव्हर केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये परदेशातल्या लोकांचं पेवेलियन देखील आहे. थोडी गंगा उलटी वाहते. आपण परदेशामध्ये जात होतो, परदेशातली लोकं आता आपल्या इथे त्यांचं पेवेलियन घेऊन येतात आहे. USमधून लोकं येतात आहे, जर्मनीमधून येतात आहे, युरोपमधून येतात आहे आणि अशा पद्धतीचं हे इलेक्रामा आहे. आणि त्याच इलेक्रामामध्ये आपण फार मोठा रोल घेतलेला आहे, कारण हे इमाचंच फ्लॅगशिप एक्झिबिशन आहे.
ह्याच्यामध्ये जर्मनी ही फोकस कंट्री आहे. फोकस कंट्री म्हणजे स्पेशल कंट्री आहे. मी त्यांनी तिथे स्वतः एक पुढाकार घेऊन इलेक्रामामध्ये ते येतात आहे. फ्रान्स ही असोसिएटेड कंट्री आपल्या बरोबर आहे इलेक्रामामध्ये. 70 कंट्रीज, 600 फॉरेन बायर्स, 600 फॉरेन बायर्स ही एवढी सगळं लोक तिथे येणार आहेत. आणि पहिल्यांदा कंट्री ही ऑस्ट्रेलिया, US आणि ऑस्ट्रिया इथली ही लोकं इथे येणार आहेत. म्हणजे बघायला गेलं तर आज इलेक्रामा की जे आपल्या भारतामध्ये झालं, ॲज अ भारतामधलं ते एक्झिबिशन आज इंटरनॅशनल लेवलला गेलेलं आहे आणि इंटरनॅशनल लेवलला लोक येत आहेत, कुतूहलाने येत नाही आहेत, तर आमच्या देशामध्ये म्हणजे त्यांच्या देशामध्ये काही बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज होऊ शकतात का हे पाहण्यासाठी येतात. Thank you.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.